जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, जालन्याचं पालकमंत्रीपद पंकजाताई मुंडे यांना दिलं ते यासाठीच का? याचसाठी केला होता अट्टहास या उक्तीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोजदादा जरांगे पाटलावर एस आय टी लावून त्यांच्या जवळचे काही साथीदार फोडून त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावून जरांगे पाटलावर खूप बोलून झालं, तरीही काही फरक पडला नाही. एस आय टी लावली. एस आय टीमध्ये काय मिळालं? घरावर तेरा सिमेंटची पत्र, नो बँक बॅलन्स, न बाईक, न कार, न कुठं फ्लॅट, न कुठं शेत जमिनी, कुठंही लागा बांधा नाही. हे सगळं करून थकल्यानंतर त्यांनी नवी क्लृप्ती काढली. ज्यांचा लोकसभेत दारुण पराभव झाला अशा अशांना मागच्या दारानं आमदार केलं, त्यानंतर मंत्री केलं आणि आता जालन्याच्या पालकमंत्रीपद केलं. आणि या दोन चार दिवसापूर्वी एक बातमी आली, जरांगे पाटलाचे मेहुणे खेडकर व इतर सात आठ जणा सात आठ जणांना वाळू तस्करीमुळं तडीपार करण्यात आलं. पहा किती सत्सद विवेक बुद्धीने खेळलेली खेळी आहे. जे जरांगे पाटील कुठंच सापडत नाहीत, ज्यांचा कुठंही कच्चा लागा बांधा नाही, ज्यांच्यावर आंदोलका आंदोलनाव्यतिरिक्त कुठलाही गुन्हा नोंद नाही, त्यांना अडकवायचं कसं, त्यांची बोलती बंद करायची कशी, हे पुरतं महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री फोडाफोडी करण्यात माहीर असणारे, दुसऱ्याचं घर दिवसा ढवळ्या पेटवून देणारे हे मुख्यमंत्री यांनी पंकजाताईंना जालन्याचं मंत्रिपद देऊन फार मोठा पराक्रम केला. यावेळेस बरं, ही घटना मराठवाड्यात आणि जालना जिल्ह्यात आणि एकट्या अंबड अंबड तालुक्यातच वाळू तस तस्करी होते का?
तर म्हणे जरांगे पाटलाचा मेहुणा व इतर सात आठ जणांकडे दोन टिप्पर वाळू सापडली. पहा किती भयानक सापडले. आणि मराठवाड्यात जेवढ्या काही बिल्डिंगा उभ्या राहिल्यात त्या सगळ्या या वाळूवरच उभ्या राहिल्या, कारण यांनीच वाळू पोच केलेली आहे. असा जर विचार केला तर ही वाळू तस्करी एकट्या अंबडमध्येच होते का, जालना जिल्ह्यातच होते का? परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल आणि खुद्द बीड या ठिकाणी वाळू तस्करी होत नाही का? यांच्याकडे किती सापडल्या? दोन टिप्पर. यांना बीडमध्ये तीन तीनशे हायवा कोणाच्या चालतात याची माहिती नाही का? यावर ब्रे शब्द काढायलाही पालकमंत्री तयार नाहीत. स्वतःच्या आपल्या जिल्ह्यात काय चाललंय आपल्या ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, ही यांची नीती. याशिवाय आत्तापर्यंत ज्यावेळी कोणी वाळू माफिया सापडेल, जो कोणी वाळू तस्करी करणारा सापडेल, त्याच्या ड्रायव्हरवर केस किंवा त्या वाहनावर लाखाचा, पन्नास हजारचा, दीड लाखाचा, दोन लाखाचा दंड अशा स्वरूपातील गुन्हे आम्ही ऐकले होते. पण पहिल्यांदाच वाळू तस्करीसाठी तडीपार करण्यात आले. ठीक आहे, करण्याबद्दल वाद नाही, पण हाच न्याय संपूर्ण महाराष्ट्रभर लावला असता तर आम्हाला नवल वाटलं नसतं. या सरकारच्या या पालकमंत्री यांना बीड जिल्ह्यातील फक्त अंबडच सापडलं, जालना जिल्ह्यातील सॉरी बीड जिल्ह्यातील गुन्हेगार मोकाट सोडायचे का? शी एवढं झाल्याच्या नंतर ज्यांचं नावही घ्यायचं नाही, कारण आपल्या जिभेला दोष लागल असं वाटते म्हणून म्हणतो. पण काही जण जे आमचे प्रेक्षक आहेत ते नव्यानं व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी नाव घेणं भाग पडतं, म्हणून हाके वाघमारे ससाने आणि ती वानखेडे ताई, जिथं मराठीच्या पोटची आहे असं वाटतच नाही आणि नसेलही कदाचित, या भाडोत्री कुत्र्यांना किती भुकावं हेच कळत नाही. अरे कितीही कुत्रे भुकले तरी वाघ आटोपत नसतो. वाघाने एक पंजा मारलेला काफी असतो.
यांना भुंकण्यासाठी ज्याच्याकडे तीन तीनशे हायवा त्या वाल्मिक कराड कोण रशी देते रस्ता देते का? आणि त्या हायवा कुणाच्या सरकारच्या आशीर्वादावर चालतात का? म्हणून त्यांच्यावर तडीपारीची कारवाई नाही किंवा हद्दपारीची कारवाई नाही. <clears throat> ज्याच्यावर दहा दहा बारा बारा गुन्हे आहेत <clears throat> असे आरोपी मोकाट सोडायचे आणि केवळ मराठा आंदोलनाला पाठिंबा देतात किंवा सहभाग घेतात म्हणून त्यांना अडकवायचं. मग त्यात जरांगे पाटलाचे मेहुणे असतील, नातलग असतील अथवा आंदोलक असतील, यांना अडकवलं म्हणजे जरांगे पाटलाचे हात छाटले जातील, त्यांचे जीभ छाटली जाईल, त्यांचं बोलणं बंद होईल. अशातला प्रकार समजला का? हे होणं कदापि शक्य नाही. आणि पालकमंत्री पालकमंत्री जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री ज्यावेळेस पदावर नसतात, आमदारही नसतात, त्यावेळी जालना जिल्ह्यातल्या वडे वडीकोदरीच्या वडापाव आंदोलनाला, त्या गोंडसबाळाच्या आंदोलनाला येऊन पाठिंबा देतात, त्याचं उपोषण सोडवतात. त्यांना आता संविधानिक पदावर असताना आंतरवाली सराटीतलं मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन दिसलं नाही का? का आंतरवाली सराटी त्यांच्या पालकमंत्री पदाच्या आधिपत्याखाली येत नाही का? आंतरवाली सराटी गाव हे महाराष्ट्राच्या नकाशावर नाही भेट देण्यापुरतं? तसंच यांचे बूथ प्रमुख असणारे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या होते, त्या कुटुंबाला सुद्धा यांना भेटायला जावं असं वाटत नाही. याला म्हणतात जाती द्वेष. मराठ्यांनो, उघडा डोळे, पहा नीट. किती किती जातीचं यांना वेड आहे, किती जाती द्वेष आहे यांच्यात भरलेला. आणि या कारणासाठीच देवेंद्र फडणवीसांनी लोकांनी जनतेनं पराभूत केलेला उमेदवार मागच्या दारानं आमदार केला, तेवढ्यावर थांबले नाहीत, पुन्हा मंत्री केलं आणि पुन्हा आता मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन शमविण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठी यांना या जालना जिल्ह्याचा पालकमंत्री देऊन, पालकमंत्रीपद देऊन जरांगे पाटलाच्या नातेवाईकावर, आंदोलकावर गुन्हे दाखल. अजून काहीच नाही, आणखीन खूप गुन्हे दाखल होणार आहेत. तेव्हा आता भाजपजवळचे सुद्धा जे मराठे असतील त्यांनी सावध होण्याची गरज आहे. जे जरांगे पाटलावर भुंकत आहेत त्या वाघमारे, ससाने आणि हाकेनं एखादं काम दाखवावं की आम्ही ओबीसी नेते, ओबीसीच्या बाजूनं. तुम्ही ओबीसीसाठी केलं काय? अरे आमचा नेता जरांगे पाटील हा एक कुठल्या एका जातीचा नाही, तो फक्त मराठ्यांच्या लेकरासाठी शैक्षणिक आणि नोकरीचं आरक्षण मागतोय. राजकारणात येण्याची आमची इच्छा नाही आहे. राजकारणाचं आरक्षण तुम्हाला लखलाप दहा वेळेस सांगितलंय. आणि हे एवढं झाल्यानंतरही पत्रकारांनी ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस पाटील म्हणतात, मेवणे तर सोडाच, पाहुणे तर सोडाच, खुद्द माझ्या बापावर जरी खटला दाखल झाला आणि तो गुन्हेगार असाल तर जी दुसऱ्याला शिक्षा होते तीच त्याला झाली झाली पाहिजे, कुठेही दखल घेतली जाणार नाही. आम्ही कुठल्याही आरोपीचं समर्थन करत नाही, पण जर तुम्ही जाणून बुजून आंदोलकांना अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला पळता भुई थोडी करेल. त्या वाघोलीच्या अमरावतीच्या महिला का माझ्या पाहुण्या होत्या, त्यांना तडीपार केलं. तडीपार करा, अवश्य करा, पण नेमके आंदोलक हेरून, मराठा हेरून जर तुम्ही करत असाल तर हे तुमचं पाप फार काळ टिकणार नाही. बाकी इथं परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, उस्मानाबाद, लातूर हे सर्व जिल्हे गाठा. किती वाळू तस्कर आहेत, काही सात आठच आहेत, यांच्यामुळेच मराठवाड्यातल्या बिल्डिंगा उभ्या राहतात. याचाही थोडासा विचार करा, कारण पालकमंत्र्याची नियत काय आहे हे यावरून स्पष्ट होतंय. एक तर जनमताचे आमदार नाही, मागच्या दाराने निवडून आलेले आहेत आणि फडणवीसाच्या आशीर्वादाने तुम्हाला मंत्री आणि पालकमंत्रीपद मिळाले. जरांगे पाटील कुठंच सापडत नाहीत, म्हणून त्यांचे पाहुणे, नातलग, आंदोलक या जाळ्यात अडकवायचे आणि गुन्हे दाखल करायचे, जेणेकरून जरांगे पाटलाच्या आंदोलनाला खीळ बसेल. पण लक्षात ठेवा, जेवढे जेवढे खोलात जाल तेवढं वर येता येणार नाही. आणि मग तेलही गेले आणि तुपही गेले, हाती धुपाटणे आले, हीच अवस्था तुमची होईल. तुमचा जसा मागचा जो काही तुमच्या पाठीमागे मराठा आहे तो सुद्धा इथून पुढे चिडून उघडपणे जरांगे पाटलाला समर्थन करेल व तुमच्या न पुढे न मागे त्यावेळेस कुणीच असणार नाही. तेव्हा पालकमंत्र्याचं राजकारण हे विकासाचं राजकारण असतं, सूडबुद्धीचं नसतं, हे सुद्धा पंकजाताईला आठवण असायला हवी. गोपीनाथ मुंडेचं राजकारण हे कधीच जातीयवादी राजकारण नव्हतं, सूडबुद्धीचं राजकारण नव्हतं. म्हणून गोपीनाथ मुंडे एवढ्या मोठ्या लेवलपर्यंत पोहोचले होते आणि त्यांचा वारसा म्हणून तुम्ही जर राजकारण करत असाल तर हे पंकजाताई तुम्हाला शोभणारं नाही आहे. तुम्ही किती दिवस राहाल हे लक्षात ठेवा. यापूर्वीही दोन हजार चौदा सरकारमध्ये तुम्ही मंत्री होता, पण त्यावेळेस तुम्ही चिक्की एवढी खाल्ली की तुम्हाला लागलीच पाय उतार व्हावं लागलं. तेव्हा तुमचं सरकार आणि तुम्हीसुद्धा यावेळेसही पाच वर्षे टिकू शकाल अशी खात्री नाही. तुमच्याकडे कितीही पाशी बहुमत असेल पण सरकार टिकणं ही एक वेगळीच ओळख असते. तेव्हा थोडं नियतीचा खेळ खेळा आणि चांगुलपणानं वागा. असं आकसापोटी मराठा लोकांवर गुन्हे दाखल करून तुम्ही जातीयवादी राजकारण करत आहात, तेव्हा सगळा मराठा पेटून उठणार आणि जरांगे पाटलाचे हात चार पट लांब होणार हे लक्षात ठेवा. विनाकारण बदनामी करायची ती करू नका, जरा जपून वागावं. उगाच मराठा योद्ध्याला बदनाम करू नये. आणि असे कितीही चाळे केले आणि कितीही भुंकणारे भाडोत्री कुत्रे सोडले तरी वाघ घाबरत नसतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. एवढं झाल्यावरही आमच्या वाघाचे शब्द जर ऐकले नसतील तर पुन्हा सांगतो, वाघोलीच्या महिला किंवा अमरावतीच्या महिला माझ्या पाहुण्या नव्हत्या, तरीही तुम्ही आंदोलक म्हणून तडीपार केल्यात. पण यापुढे लक्षात ठेवा, जर माझे पाहुणे आणि मेवणे काय घेऊन बसलात, माझ्या वडील जरी दोषी असेल तर सरळ तडीपार करा. जर शब्द बोललो तर मला म्हणा. मी माझ्या आईवडिलाला सुद्धा आंतरवाली सराटीच्या स्टेजवर येऊ दिलं नाही. त्यांना सांगितलं, मुलगा म्हणून घरी बोला, इथं समाज समाज माझा मायबाप, त्या समाजाचं मी लेकरू आहे. पण जर आंदोलक म्हणून जाणून बुजून अडकवायचा प्रयत्न केला तर तुमची गाठ माझ्याशी आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही असं करणार असाल तर तुमची कुंडली काढल्याशिवाय राहणार नाही. मनोज जरांगे पाटील म्हणतात मला, अशा शब्दात त्यांनी खडसावलं आहे. पण तेव्हा मित्र हो, विचार करा, फडणवीसांचं राजकारण यांना सरकार या सरकारला जनतेनं तर निवडून दिलंच नाही, कुठल्याही लाडक्या बहिणीने यांना मतदान केलंच नाही. हे ई व्ही एमच्या पाशवी कृत्यामुळं निवडून आलेलं सरकार आहे. आणि आता एक सं एक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना शह देण्यासाठी त्यांनी मुद्दाम होऊन पंकजा मुंडेंना जालन्याचं पण मंत्रिपद दिलं आहे की जेणेकरून हे आंदोलन मोडीत काढता येईल. पण तुम्ही जेवढं जेवढं मोडायला जाल तेवढं तेवढं आंदोलन चौपट पद्धतीने वाढेल हे लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.